महादेवराव महाडिक यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून देखील काम करत असताना स्वतःहून फारसं शहरासाठी म्हणून वेगळं असं काही केलं असं दिसून आलं नाही. त्यामुळे हळूहळू त्यांच्याबद्दलची जी नाराजी आहे ती नाराजी वाढत होती. पण महानगरपालिकेत पक्षीय राजकारण नसल्यामुळे आणि ज्या ज्या पक्षाचा प्रभाव आहे त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी कोल्हापूर जिल्ह्यात या दोन पक्षाचा प्रभाव असून या पक्षाचे नेते मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकीत कधीही शहर सुधारणेच्या दृष्टिकोनातून लक्ष देताना दिसले नाही आणि याचाच फायदा कायमपणे महादेवराव महाडिक यांना होत होत गेला. खरं म्हणजे महानगरपालिकेच्या सत्ता संघर्षामध्ये किंवा सत्तेच्या सत्ता मिळवण्यासाठी, नगरसेवक निवडून येण्यासाठी फक्त शिवसेना आणि काही अंशी भाजप या दोन पक्षांनी फारसे कोल्हापूर जिल्ह्यात अस्तित्व नसतानाही पक्षीय राजकारण केले, पक्षाचे उमेदवार दिले, पक्षाच्या चिन्ह घेऊन महापालिकेच्या निवडणुका लढवल्या आणि काही नगरसेवक निवडूनही आणले होते. सुरुवातीच्या काळात 8 नगरसेवक निवडून आणण्यापर्यंत शिवसेनेची मजल गेली होती आणि त्याचा त्यांनी फायदाही घेतला होता, काही पदं मिळवली होती. याबरोबरच विरोधी पक्ष नेतेपदही त्यावेळी शिवसेनेनं मिळवलं होतं. अशा पद्धतीने मिळवत असताना दुसऱ्या बाजूला मात्र जिल्ह्यात प्रभाव असलेले मुख्य दोन काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे पक्ष मात्र या पक्षीय राजकारण, महापालिकेतील पक्षीय राजकारणातून अलिप्त राहिले होते. काही काळानंतर जनसुराज्य पक्ष महानगरपालिकेच्या राजकारणात उतरला. त्यांनी जनसुराज्यचे आमदार विनय कोरे यांनी या महानगरपालिकेच्या कारभारात आपल्याकडे सत्ता घेण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यामध्ये काही अंशी त्यांनी यशही मिळवले. यश मिळवत असताना खरं म्हणजे हे सत्तांतर घडवत असताना सई खराडे या महापौर होत्या आणि त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर त्यांनी राजीनामा देणे द्यायला हवा होता, पण त्यांनी पक्ष बदलून थेट जनसुराज्य पक्षात विनय कोरेंच्या तंबूत प्रवेश केला आणि त्यांच्यामार्फत त्यांनी परत आपले महापौरपद शाबूत ठेवून आपला कार्यकाल त्यांनी पूर्ण केला. आणि अशा प्रकारे महादेवराव महाडिक यांच्या महापालिकेतील सत्तेला परत एक वेळ धक्का बसला आणि ही सत्ता जनसुराजकडे आली. यातून मग खरं म्हणजे महानगरपालिकेच्या सत्ता संघर्षात घोडेबाजाराला ऊत आला. इतका त्याला त्याचे प्रमाण वाढले की प्रत्येक निवडणुकीमध्ये नगरसेवकाचे किंवा त्या त्या समित्या असतील किंवा निवडीतील जे मतदार असतील त्यांचे मोल वाढू लागले आणि यातूनच एका स्थायी समिती सभापतीच्या निवडीमध्ये सभापतीपद मिळवण्यासाठी जे काही दर लागले ते दर इतके गगनाला भिडले की शेवट ते दोन्ही पक्षाच्या नेत्यांना अवघड वाटू लागले. आणि त्यानंतर मात्र एका कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख दैनिकाच्या संपादकांनी यामध्ये हस्तक्षेप केला, दोन्ही गटांना समजावून सांगितलं, आपल्या कार्यालयात एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळं वळण लावणं योग्य नाही हे समजावून सांगितलं आणि ती निवडणूक बिनविरोध केली आणि त्यातून मग त्या निवडणुकीपुरता तो घोडेबाजार पूर्णपणे थांबवला. पण तोपर्यंत जे काही सत्ता घडली किंवा जे काही पद मिळालं त्यासाठी जे काही खर्च झाला तो ज्याच्या पदरात पडला त्यांना मिळालं, ज्यांना पदरात पडलं नाही, ज्यांनी ताणून धरलं त्यांच्या हातात मात्र काही मिळालं नाही आणि त्यांना एक चांगली संधी गेली. याची चर्चा मात्र कोल्हापूर शहरात आणि विशेषतः महानगरपालिकेच्या विठ्ठल रामजी चौकात अगदी चवीने चर्चली गेली हे मात्र निश्चित. कोल्हापूर महानगरपालिकेतील कारभार, सत्ता संघर्ष याबाबत आपण गेले काही भाग आपण पाहत आहोत, ऐकत आहोत. निश्चितच प्रेक्षकाकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. असाच प्रतिसाद यापुढेही चालू राहावा यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.